जेव्हा जवळची व्यक्ती तुम्हाला इग्नोर करते, त्रास देते, तेव्हा आपण काय करायचं? तर हताश व्हायचं नाही. जेव्हा आपल्याला जाणीव होते जवळच्या त्या व्यक्तीचा आयुष्यात आपलं महत्त्व कमी झालेलं आहे, तेव्हा आपल्याला सर्वात जास्त दुःख होतो, त्रास होतो. तर अशा वेळी आपण काय करायचं? तर अशा वेळेस आपण ह्या खाली सांगितलेल्या गोष्टी तुम्ही करा. त्या व्यक्तीबरोबर भांडत बसू नका. ती व्यक्ती तुम्हाला का महत्त्व देत नाही या विषयावर त्या व्यक्तीसोबत अजिबात वादविवाद घालू नका. या जगामध्ये कोणीही बिझी नसतं, सगळं काही प्रायोरिटीजवर अवलंबून असतं. जर तुम्ही एखाद्यासाठी महत्त्वाचे असाल तर ती व्यक्ती काहीही करून तुमच्यासाठी वेळ काढणारच हे नक्की. आपल्यावर प्रेम करणाऱ्या हक्काच्या व्यक्तीबरोबर भांडणं योग्य आहे, पण जी व्यक्ती सातत्याने आपल्याला इग्नोर करत असेल तर अशा व्यक्तींबरोबर भांडण करून काहीच फायदा नसतो. त्यापेक्षा तुमचा वेळ आणि एनर्जी स्वतःच्या प्रगतीसाठी वापर करा. शांत राहा आणि स्वामींचे नामस्मरण करा. हा विश्वास जर तुम्हाला तुमच्या स्वामींवरती असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ असे टाईप देखील करा. जेव्हा तुमच्या लक्षात येईल एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात तुमचं महत्त्व कमी झालेलं आहे, तेव्हा शांतपणे त्याच्या आयुष्यातून बाजूला व्हा. हे करायला अवघड जरी असलं तरी हेच योग्य आहे. आपला पॉइंट सिद्ध करण्याऐवजी शांत राहिलेलं कधीही चांगलं असतं. कधी कधी शांत राहणं सर्वात मोठं उत्तर असतं आणि हीच आपली शांतता समोरच्याला सगळ्यात जास्त त्रास देते. स्वार्थी लोकांना शांत राहून उत्तर देणं म्हणजे सर्वात बेस्ट उत्तर असतं. सहमत असाल तर होय देवा मी सहमत आहे असे टाईप करून बाजूची घंटी देखील दाबा आणि मी स्वामींचा सच्चा भक्त असे टाईप करा. अशा व्यक्तींसाठी नेहमी अवेलेबल राहू नका. जेव्हा तुम्ही एखाद्यासाठी सतत अवेलेबल असता तेव्हा आपसुकच तुमचे महत्त्व कमी होते. जी व्यक्ती तुम्हाला गरज असताना अवेलेबल नसते अशा व्यक्तीसाठी उपलब्ध राहणं तुम्ही बंद करा. समोरच्याला तुमची कमी जाणू द्या, तेव्हा त्यांना तुमचं महत्त्व समजेल. कधीही कोणाच्या मागे सारखे तुम्ही पळू नका. जगामध्ये कोणीही कोणाचं नसतं. आज एक नवीन धडा शिकायला मिळाला आयुष्याचा. जेवढी जास्त तुम्ही कदर कराल तेवढी जास्त तुम्ही दुःखी व्हाल. त्यामुळे तुम्ही दुसऱ्यांकडून अपेक्षा करणे सोडून द्या. आप-, अपेक्षा आपल्याकडून स्वतःकडून ठेवा आणि स्वतः आनंदी राहण्याचा आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्याचा अतोनात प्रयत्न करा. तुम्ही फक्त प्रगतीच्या मार्गाने चाला, स्वामी आपोआपच तुम्हाला साथ देतील. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, कोणतीही व्यक्ती या जगामध्ये तुमचा मित्र किंवा शत्रू बनून आलेली नसते. तुमचं वागणं आणि तुमचे शब्दच लोकांना तुमचा मित्र आणि शत्रू बनवत असते. तर्क करणे ही मनाची कल्पना असते आणि अनुभव हा आयुष्याचा धडा असतो. खरं तर आपल्या आयुष्यामध्ये एवढ्यासाठीच येतात दुःख, आपल्याला आयुष्यात सुखाचे महत्त्व कळावे म्हणून. प्रत्येक दुःख हा एक धडा देत असतो बाळा, आणि हा धडाच माणसाला बदलवून टाकतो. होय बाळा, खूप स्ट्रॉंग असतात असे लोक जे स्वतः नाराज होऊन स्वतःच स्वतःला समजावतात सुद्धा. लोकांकडून जास्त अपेक्षा कधीही करू नकोस. मी तर म्हणेन अपेक्षा करूच नकोस, नाहीतर नेहमी दुःखीच राहशील आणि लोकांना त्याचा काहीही फरक सुद्धा पडणार नाही. होणार फक्त त्रास तुला. ही नाती सुद्धा खूप विचित्र आहेत बाळा. विश्वासाशिवाय नातं बनत नाही आणि जोपर्यंत धोका मिळत नाही तोपर्यंत ते नातं संपतही नाही. सहमत असाल तर होय देवा असे टाईप करून हा संदेश ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, अडचणीच्या वेळी मदतीचा दिखावा करणारी लोक ही बऱ्याचदा तुमचं दुःख, तुमची बर्बादी पाहून आनंदी होत असतात. अशा लोकांपासून स्वतःला नेहमी लांब ठेवा, त्यातच तुमचं भलं आणि कल्याण आहे. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, ज्याला तुमच्या भावना समजतात आणि तरी सुद्धा जो तुम्हाला त्रास देतो, दुःख देतो, तो कधीही तुमचा होऊ शकत नाही. अशांवरती तुम्ही विश्वास ठेवू नका. तुमचा विश्वास डोंगराला सुद्धा हलवू शकतो आणि तुमचा संशय नात्यांमध्ये डोंगर उभा देखील करू शकतो. इतकंच लक्षात ठेवा, तुम्ही कधीही असा विचार करू नका की तुम्ही एकटेच आहात, तर असा विचार करा की तुम्ही एकटेच पुरेसे आहात ह्या सर्व जगाला तोंड देण्यासाठी. आणि मग बघा, तुम्हाला कोणीही एकटं पाडू शकणार नाही, कारण स्वामी माऊलींची साथ तुम्हाला असणार आहे. स्वामी नेहमी आपल्या प्रिय भक्तांच्या मागे पुढेच करत असतात. स्वामी नेहमी आपल्या प्रिय भक्तांना त्यांना योग्य दिशेने नेत असतात. इथे पाहिजे तो फक्त भक्तांचा आपल्या स्वामींवरती, आपल्या माऊलींवरती विश्वास, आणि तो खंबीर विश्वास जर का तुमचा असेल तर माझा देव, माझे स्वामी, होय मी स्वामींचा लाडका भक्त असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. कोणासाठीही तुमचे शब्द वाया घालवू नका, फक्त शांत राहून पाहत राहा, तुम्हाला कोण समजून घेतं ते. एक वेळ अशी येते जेव्हा माणूस दुःख सहन करणे शिकतो. कुणावर तर प्रेम करणे हे चुकीचं नसतं बाळा, पण कोणावर प्रेम करून त्याला सोडून देणं हे चुकीचं असतं. जो माणूस नेहमी शांत राहतो तो त्याच्या शांतपणामध्ये सुद्धा खूप काही सांगून जातो. काही लोकही नेहमी आनंद देऊन जातात आणि वाईट लोक हे नेहमी एक अनुभव देऊन जातात. त्यामुळे तूच ठरव बाळा की तुला कशा लोकांसोबत राहायचं आहे. तुमचं दुःख फक्त त्याच व्यक्तीला सांगा ज्याची तुमचं दुःख समजून घेण्याची लायकी आहे. सगळ्यांजवळच जर तुम्ही आपले मन मोकळे करत बसाल तर तुम्हाला इथे फक्त त्रास आणि त्रासच मिळेल. अरे रडण्यासाठी कोणाचं खांदा शोधण्यापेक्षा स्वामी माऊलींचे चरण तुम्ही शोधा. तुम्हाला तिथे धोका तर भेटणारच नाही, पण नक्कीच तुम्हाला एक आत्मिक समाधान आणि नवीन आयुष्य जगण्याची उभारी मिळेल. सहमत असाल तर ब्रह्मांड नायक असे टाईप करून हा संदेश तुम्ही ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. स्वतःच्या मनाची खोटी समजूत घालून घेऊ नका. कोणीही माणूस इतका बिझी नसतो की त्याला तुमच्यासाठी वेळच मिळत नाही. तो फक्त तुमचा त्याच्या कामापुरता वापर करत असतो.
बऱ्याचदा तुम्ही अशा लोकांसाठी गरज नसतानाही काळजीत राहता ज्यांना खरं तर तुमची काळजीच नसते. अशा भ्रमात तर तुम्ही अजिबात राहू नका की प्रत्येक नातं हे आपल्यासाठी खास आहे. इथे तर प्रत्येकाला आपली वाटणारी व्यक्तीच शेवटी धोका देऊन जाते. आयुष्यामध्ये असा ॲटिट्यूड बनवा की जो जसा आहे त्याला त्याच भाषेमध्ये समज समजवता येईल. जरी लोकांनी तुम्हाला वाईट ठरवले, तुम्हाला नावे ठेवतील तरीही चालेल, पण आपला वापर कोणी करून घेता कामा नये. सहमत असाल तर होय देवा मी सहमत आहे असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. वाईट वेळेमध्ये जो माणूस तुमची साथ सोडेल तेव्हा तुम्ही समजून जा तो माणूस तुमच्या बरोबर कधी नव्हताच. आता भीती जखमांची नाही तर लोकांबरोबर ठेवलेल्या आपलेपणाची वाटते. त्यामुळे तुम्ही आपल्या आयुष्यात जी आपण माणसे जोडतो ती चांगलीच माणसे असायला पाहिजे, ह्यावरती तुम्ही जास्त भर द्या. दुसऱ्यांनी तुमच्याबद्दल केलेल्या विचारापेक्षा खूप जास्त प्रगती करा, हीच तुमची खरी सफलता आहे. आयुष्यामध्ये काही वेगळं करायचं असेल तर गर्दीपासून दूर होऊन चालावं लागेल. गर्दी तुम्हाला हिंमत तर देतेच, पण तुमची ओळख हिरावून घेते. आपल्या सर्वात जवळच्या व्यक्तीला गमावण्याची भीती म्हणजेच या जगातील सगळ्यात मोठी भीती असते. ते फक्त त्याच व्यक्तीला समजू शकेल ज्याने खरंच आपल्या जवळच्या व्यक्तीला गमावलेला आहे. असं म्हणतात की सोडणारे सोडून जातात, मग काहीही होऊ देत, आणि निभावणारे निभावतातच, मग परिस्थिती कशीही असू देत. होय बाळा, ज्यांनी तुझ्या वाईट वेळेत, तुझ्या पडत्या वेळेत चांगली वेळ आणून दिली, अशा लोकांना तुझ्या आयुष्यातून कधीही जाऊ देऊ नकोस. बऱ्याच वेळा मन दुखावले की चेहऱ्यावरचा रंग उडून जातो. प्रेम जर खरं असेल तर आठवणी खूप दुःख देतात बाळा. कोणाकडूनही प्रमाणापेक्षा जास्त अपेक्षा ठेवू नका, कारण लोक तुम्हाला तेवढं महत्त्व देत नाही जेवढं तुम्ही समजता. सहमत असाल तर होय स्वामी माऊली असे टाईप करा. खूप जास्त महागात पडतं स्वार्थी लोकांबरोबर लोकांवरती विश्वास ठेवल्यामुळे. अशा स्वार्थी धूर्त कपटी लोकांना तुमच्या आयुष्यात थारा देऊ नका. वेळेला जर विचारून सांगा की खरंच मनाला झालेली जखम लगेच भरते का? तुम्हाला एकटं सोडणाऱ्यांना हे दाखवणं गरजेचं आहे की तुम्ही स्वतःसाठी एकटेच पुरेसे आहात, जगाची गरज नाही किंवा तुम्हाला त्रास देणाऱ्या लोकांची तर गरज अजिबातच नाही. मनाला झालेली दुःख शरीराला झालेल्या दुःखापेक्षा खूप जास्त त्रास देते. त्यामुळे नेहमी तुमच्या मनाला आनंदी प्रसन्न ठेवा आणि ती प्रसन्नता तुम्हाला मिळेल स्वामी माऊलींच्या नामस्मरणांमध्ये, स्वामी माऊलींच्या भक्तीमध्ये. सहमत असाल तर मी स्वामी माऊलींचा सच्चा भक्त असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. या जगामध्ये जगायचे असेल तर तुम्ही सुद्धा थोडंसं मतलबी बनायला शिका, कारण इथं धोका मिळायला वेळ लागत नाही. हेच ते लोक असतात जे तुम्हाला खाली पाडण्यासाठी प्रयत्न करत असतात, जे नात्यामध्ये तुमचे सगळे सख्खे आणि तुमचे जवळचे असतात. नातं तर तेच टिकून राहतं ज्यामध्ये दोघेही एकमेकांना गमवायला घाबरतात. चुकीच्या दिशेने पळण्यापेक्षा चांगलं तर हे आहे की बरोबर रस्त्यावर आरामात चालत राहणं. बदललेली वेळ आणि बदललेली लोक कधीही कोणाची होऊ शकत नाही.
त्यामुळे अशा सरड्यासारख्या रंग बदलणाऱ्या लोकांची तुमच्या आयुष्यात काहीच गरज नाही, काहीच त्यांचा उपयोग नाही. जे आपल्या वाईट काळात ते आपली साथ सोडून जातील आणि आपल्या चांगल्या वेळेत ते येऊन आपल्या चांगुलपणाचा फायदा घेतील. अशा लोकांना आपल्या आयुष्यात परत तुम्ही स्थान देऊ देऊ नका आणि स्वामी माऊलींवरचा विश्वास तुम्ही कधी ढळू देऊ नका. सहमत असाल तर swami sewa Ani Mi असे टाईप करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. देव म्हणतात, बाळा, मित्र असे शोधा की ते परिस्थिती बदलणारे असतील, परिस्थितीनुसार बदलणारे नकोत. अडचणीचे गुलाम बनणारे कधीही स्वतःचे भाग्य बदलू शकत नाही. त्यामुळे तू तुझ्या आयुष्यात आलेल्या अडचणींना हरून जाऊ नकोस, संकटांना घाबरून जाऊ नकोस. थोडा धीर धर, कारण कधी कधी तुम्हाला सगळ्यात चांगलं मिळण्यासाठी सगळ्यात वाईट वेळेतून सुद्धा जावं लागतं. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुमचे यशच तुमच्यावरती निर्भर असते. तुम्ही दुसऱ्यांवरती अपेक्षा ठेवू नका, कारण दुसऱ्यांवरती ठेवलेल्या अपेक्षांचा भंग होतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ज्या गोष्टी पाहिलेल्या आहेत त्या तुमच्या जीवनामध्ये जर का तुम्ही आचरणात आणल्या तर नक्कीच तुम्ही चांगले आयुष्य जगाल. होय बाळा, देव म्हणतात तू माझा सच्चा भक्त आहेस, माझा प्रिय आहेस. जेव्हा माणसाची गरज बदलते तेव्हा त्याची बोलण्याची पद्धत देखील बदलते. त्यामुळे तू अशा माणसांच्या सहवासात राहू नकोस. बाळा, उठ, कामाला लाग आणि जिद्द ठेवून तुझ्या आयुष्यात तू ठरवलेली कामे ही पूर्ण कर. आणि तू जेवढे तू माझे नामस्मरण करशील, माझी भक्ती करशील, तेवढे तू तुझ्या जीवनात यशस्वी आणि आनंदी होशील बाळा. होय, जर तुम्हाला तुमच्या देवांवरती विश्वास असेल तर माझी आई स्वामी माऊली असे टाईप करा. आयुष्यात कधीच कोणाला कम कमी समजू नका, कारण एक गोष्ट लक्षात असू द्या, एक छोटी मुंगी जेव्हा बलाढ्य हत्तीच्या कानामध्ये जाते तेव्हा हत्तीची शक्ती सुद्धा काहीच कामाची राहत नाही. सत्य आणि स्पष्ट बोलणारा कडू जरी वाटत असला तरी तो कधीच धोकेबाज नसतो. त्यामुळे जर चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या व्यक्तीला विरोधक असतातच. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशक्य ही शक्य करतील स्वामी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप देखील करा. बाजूची घंटी देखील दाबा आणि हे सुंदर मार्गदर्शन ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. सतत माऊलींच्या नामस्मरणामध्ये राहा, कारण स्वामी आईची स्वामी माऊलींची केलेली भक्ती ही कधीच वाया जात नाही. आपण स्वामी माऊलींवरती निस्वार्थीपणे प्रेम करतो, त्यांच्या दिशेने आपण एक पाऊल जरी टाकले तरी स्वामी माऊली आपल्या दिशेने शंभरच काय हजारो पावले टाकत असते. फक्त आपला माऊलींवरती विश्वास पाहिजे. श्री स्वामी समर्थ.